श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत दशमोध्याय. या अध्यायाचे पठण किंवा श्रवण करण्याने प्रारब्धात संततियोग अनुकूल असल्यास अपत्यप्राप्ती होईल. श्री गणेशाय नमः. गाठी होते पूर्वपुण्य म्हणून पावलो नरजन्म, याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा. ऐसा मनी करुनी विचार आरंभिले स्वामी चरित्र, ते शेवटासी नेणार स्वामी समर्थ असती पै. हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी गृहस्थाश्रमी बाळप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयांप्रती, सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित. तीस वर्षांचे वय झाले संसाराते उबगले, सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटली तयांची. लटिका अवघा संसार या माझी नाही सार, परलोकी दारापुत्र कोणी नये कामाते. इहलोकी जे जे करावे परलोकी त्याचे फळ भोगावे, दुष्कर्माने दुःख भोगावे सत्कर्मे सौख्य पाविजे. बाळाप्पाचे मनात यापरी विचार येत, सदा उद्विग्न चित्त व्यवहारी सौख्य वाटेना. जरी संसारी वर्तती तरी मनी नाही शांती, योग्य सद्गुरु आपणाप्रती कोठे आता भेटले. हाची विचार रात्रंदिन चित्तांचे न होय समाधान, तया प्रती सुस्वप्न तीन रात्री एक पडे. पंचपक्वान्ने सुवर्ण ताटी भरोनी आपणा पुढे येती, पाहोनिया ऐशा गोष्टी उल्हासले मानस. तत्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार, मायापाश दृढतर विवेक शस्त्रे तोडावा. सोलापुरी काम आम्हासी ऐसे सांगुनी सर्वत्रांसी, निघाले सद्गुरु शोधासी घरदार सोडिले. मुरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत फिरत, जेते चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले, ते ईश्वरी अवतार लोका दाविले चमत्कार, तयांचा महिमान अपार वर्णुकेवी अल्पमती. स्वामी चरित्र वर्णिता चिदंबर दीक्षितांची कथा, आठविली ते वर्णिता सर्व दोष हरतील. महायात्रा संकल्पे करून जननिगती घराहून, परिमार्गी लागल्या पुण्यस्थान स्नानदान करिताती. महायात्रा स्वामी चरित्र पंत क्रमिता मी किंकर, मार्गी लागले अति पवित्र चिदंबर पुण्यस्नान. तयांचे घेऊनी दर्शन पुढे करावे मार्गक्रमण, श्रोती होऊनी सावधान श्रवणी सादर असावे. मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री पारंगत, धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्त तैसाची. जयांची ख्याती सर्वत्र विद्याधनांचे माहेर, अलिप्तपणे संसार करोनी काळ क्रमिताती. परितया नाही संतती म्हणून या उद्विग्न चिंती, मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरोनी. द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन, सदाशिव प्रसन्न होऊन वर देत तयांसी. तुझी भक्ती पाहोन संतुष्ट झाले माझे मन, मीच तुझा पुत्र होईन भरमवसा पूर्णसावा. ऐकोनिया वरासी आनंदले मानसी, वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषली. तियेसी झाले गर्भधारण आनंदले उभयतांचे मन, जो साक्षात उमारमण तिच्या उदरी राहिला. अनंत ब्रह्मांड ज्याचे उदरी, इच्छा मात्रे घडी मोडी, तो परमात्मा त्रिपुरारी गर्भवास भोगित. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न, मल्हारा दीक्षिते आनंदोन संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामाभिधान ठेवईले तया लागून, शुक्ल पक्षीय शशी समान बाळ वाढू लागले. प्रत्यक्ष शंकर अवतरला करू लागला बाललीला, पाहोनी जननी जनकाला कौतुक अत्यंत वाटतसे. पुढे केले मौजी बंधन वेदशास्त्री झाले निपुण, निघंट शिक्षा व्याकरण काव्यग्रंथ पडविले. एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी, चिदंबर तया अवसरी पूजे लागी आणिले. मुक्तिकेचा गज करोन पूजा करीती यजमान, यथाविधी सर्व पूजन दीक्षित त्यांसी सांगती. प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणता गजासी प्राण येऊनी तत्वता चालू लागला हे पाहता विस्मित झाले यजमान. बाळपणी ऐसी कृती पाहोनी सर्व आश्चर्य करीती, हे ईश्वर अवतार म्हणती. सर्वत्र ख्याती पसरली. ऐशा लीला अपार दाखविती चिदंबर, प्रत्यक्ष जे का शंकर जगदुद्धारार्थ अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी, सर्व सामुग्री मिळवूनी द्रव्य बहुत खर्चिले. तया समयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी, तुप गेले सरोनी दीक्षितांते समजले. जले भरले होते घट तयांसी लाविता अमृतहस्त, ते घृत झाले समस्त आश्चर्य करीती सर्वजण. तेव्हा पुणे शहर माझी पेशवे होत रावबाजी, एके समयी ते सहजी दर्शनाते पातले. अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरित, यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागेना. तयांनी हे ऐकोन मुरगोडी आले धावोन, म्हणती दीक्षितांसी सांगून दाद आपुली लावावी. राव बाजीस वृत्तांत कोणा परकणी झाली श्रुत, म्हणती जे सांगतील दीक्षित ते अमान्य करवेना. मग दीक्षितांसी निरोप पाठविला, आम्ही येतो दर्शनाला, परी आपण आम्हाला त्वरित निरोप देईजे. ऐसे सांगता दीक्षिताप्रती तयावेळी काय बोलती, आता पालटली तुझी मती त्वरित मागसी निरोप. कोपला तुझवरी ईश्वर जाईल राज्यलक्ष्मी सर्व, वचनी ठेवी निर्धार निरोप तुझ दिलासे. सिद्ध वाक्य सत्य झाले, रावबाजीचे राज्य गेले, ब्रह्मवर्ती राहिले परतंत्र जन्मवरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी, तेव्हा बोलले स्वामी यती आम्ही त्या ते जाणतो.
यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी. तूप वाढण्याची कामगिरी आम्हाकडे तय होती. लीला विग्रही श्री स्वामी जयांचे आगमन त्रिभुवनी, ते दीक्षितांच्या सदनी असतील नवल नसेची. महासिद्ध दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत, मुरगोडी बाळप्पा येत पुण्यस्थान जाणुनी. तेथे एकिला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ यतिरूपे प्रकटले. अमृता समान रसाळ कथा ऐकता पावन श्रोता वक्ता, करोनिया एकाग्र चित्ता अवधान द्यावे श्रोते हो. पुढले अध्यायी कथन बाळप्पा करील जपध्यान, तयाची भक्ती देखोन स्वामी कृपा करतील. भक्तजनांची माऊली अक्कलकोटी प्रकटली, सदा कृपेची सावली आम्हावरी करोते. मागणे हेची स्वामी प्रती दृढ इच्छा माझे चित्ती, शंकराची प्रेमळ प्रीती दास विष्णुवरी असो. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त दशमाध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.